नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. सात माने कुस्ती मैदान एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी पार पडला मित्रांनो. आणि मैदानमध्ये तुफानी कुस्ती बघायला भेटले. बारकू पहलवान भारतीनगर विरुद्ध योगेश अहिरे निळगव्हाण यांच्यामध्ये एक तुफानी कुस्ती झाली मित्रांनो. योगेश पैलवानने आता स्वतःने तिथं गावाला तालीम बांधलेले, चांगल्या तयारीमध्ये मित्रांनो. या वर्षी योगेश पैलवान प्रत्येक कडामध्ये आपल्याला दिसणारे मित्रांनो. सात माने कुस्ती मैदानमध्ये कोणी पण आलं मित्रांनो आणि कुस्ती खेळून चालले गेले मित्रांनो. सात माने कुस्ती मैदानमध्ये आपण नक्की कुस्त्या बघायला गेलो असेल मित्रांनो. काय कुस्त्याची मजा होती मित्रांनो. एकापेक्षा एक पैलवान तुफानी वाटत होते आणि कुस्ती एक दोन मिनिटामध्ये चितपट करत होते आणि विजय होत होते मित्रांनो. काय पैलवान आहे मित्रांनो आपल्याकडे, कोणताच पैलवान कमी नाही वाटलं मित्रांनो. लगेच कुस्तीमध्ये निकाल लावणारे पैलवान आपल्याला या मैदानामध्ये दिसले.